हम्म.
ते आळ्या ह्या.
सीताफळ बघून खा, सीताफळात आळ्या आहेत. <laughs>
हे काय सगळ्या आळ्या आहेत.
वरून दिसते किती छान. पाऊस त्याला जास्त पाऊस झाला त्याच्यामुळे.
हो, जास्त पाऊस झाला की आळ्या झाल्या त्याच्यामध्ये.
हम्म.
व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा.
काय करता?
कशी काढू कशी काढू ही सोयाबीन बघ, हे सर्व उगून बी आलंय, फसत आहे माणूस. हो, कशी फसली बघ. तुला काय बाई राहिलीस काठाला उभी नसती बघ. अयो राम राम. हाय का काय करावं, काय उपयोग नाही. गेले सडून, सगळी सडून गेली, काय नाही राहिले. उगून आले, वास सुटलाय.
वास सुटलाय त्या पाण्याचा पार.
कसं काढावा, काय करावं, कसं काढावं हे? हा हाय का हे काढायसारखं?
अवघड आहे शेतकऱ्याचं.
अवघड आहे बाई. मेले चिताड शेतकरी मेले बाई, कष्ट करू करू. आता बाहेर नेऊन नेऊन ठेवत जावं लागेल इकडं काढून. हे का अशी इथं बांधायला टाकू अशी काढून. किती टाकावा तरी बांधायला, कसं फुटलं
हम्म.
काय करावा, कसे राहणं नीट करावा ते. काय झालंय, सारी चव झाली बाय. कसं पेरावा ज्वारी आणि कसे नीट करावा सोयाबीन दिसाना गवतानी आणि पाण्याने नुसती लईच वाटोळ झालं बाय. बघा आता विहीर
त्या दिवशी तरी लांब होती ती.
त्या दिवशी तरी बरी होती, आज तर किती डासाळी चौखून, पाईपलाईन उघडी पडली, वाटोळ झालं बाय.
अं, फार
चौखून डासाळी, आता तर लय डासाळी
सगळी विहीर पडली.
पडली बाया. कवा कशी बांधावा आणि काय करावा, कसे काम करावं, काम सुधरत नाही, काहीच नाही असल्याने काय करावा. काय झालं हे तळच झालं एक,
काय करावं आता?
काय करावं.
अण्णा म्हणते.
ओके, इथवर पुराचं पाणी आलं होतं.
हम्म.
रोज असल्यास राड्यातून जावं लागतंय रानात, काय करावं. आज तर काही घेतलं नाही रानात बाय, म्हणलं चालायचं येत नाही पाण्यात.
हम्म. हे कोणी सगळं गवत झोपलंय नदीचं.
हे काय गवत झोपलंय हे आपलं कसं.
रस्ता नाही राहिला. मोटरसायकल जात होते ह्या रस्त्यानी.
आता कशाची मोटरसायकल, माणसाला चालायला ये ना बाई.
एवढा अवघड झालंय. बैलगाडी सुद्धा जायची नाही आता.
हे बैलगाडी नाही जाणार.
बैलगाडी इथपर्यंत पाणी असन. हे हे सगळं गवत झोपलेलं. सीताफळ. <laughs> चला, आता कमी झालं. त्या दिवशी किती पाणी होतं आणि किती गढूळ पाणी होतं.
हो, लय होता.
आता स्वच्छ पाणी, काळंझार पाणी येतं.
हम्म
पण दगड सगळे शेवाळलेत.
दगड शेवाळे तर
हम्म.
नुकसानी झाल्यात लई.
चला हळू.
पाय घसरत येत ना. पावसाळ्यात सुद्धा आळ्या झाल्या.
बघा आजीबाईच्या गावची नदी खळखळ वाहती.
मुगाचं रान होतं, हे कसं पाणी वाहत आता चालायचं सुद्धा येईना.
बाबो,
चालायचं ना.
कसं पडावं.
इकडं बी विहीर बघा <laughs>
सगळ्या विहिरी असल्या झाल्यात आपल्या, दोन चार विहिरीत असलंच झालं की काय करावं.
कितीच भरली भयानक.
तळ झालं नुसतं. गणेश कधी
हा रामफळ आहे.
रामफळे रामफळे लागले छोटे छोटे याला आता.
हम्म तुम्ही काही चाय सांगतच नाही सबस्क्राईब करायला ह्याला, मग नुसते बघितल्यावर मग. <laughs>
रामफळ आता आले तर आता ज्वारीच्या काढणीत येतात बघ खायला.
हा बारकाले बारकाले.
हो किती छोटे छोटे आलेत.
हम्म
हे खेत केवढंच आहे. ओके ओके
सबस्क्राईब करा म्हणजे आजीबाई तुम्हाला रामफळ खायला देते <laughs> देताना नेऊन
देईन ना रामफळ देईन.
युट्यूब फॅमिलीला.
हा
हे अशी बारीक बारीक आले दोघी.
आपल्या आजीला मदत करा थोडी थोडी.
हा
कांदा बघ ना,
हम्म
कसे झालेत कांदे. हो ओके
हम्म जरा कांदा पिवळा पडला.
पार उपटून पिवळं पार हिरून गेले, काहीच नाही याला.
हम्म
वाहून गेला सारा, पिवळं पडे पाणी त्यांनी काही नाही राहिलं,
अवघड आहे शेतकऱ्याचं नुकसान आहे निसर्गाने
लय नुकसान. आंबाड्याची भाजी घेऊ का उद्याच्याला थोडी?
त्याचं सुद्धा झोडपून काढलं.
घेऊ का आंबाड्याची भाजी उद्याच्याला?
घ्या बघू आपण. चला पाणी त्या विहिरीचं पार रानातून वाहतंय.
लय पाणी वाहतंय, लय पाणी, जिकडं तिकडं पाणी, रानात यायची भीती वाटते बाई.
हे बघा सगळ्या शेतात पाणी, सोयाबीन पाण्यात. <laughs> बघा ही विहीर वाटते का तरी विहीर तळ झालंय तिचं, आकार राहिले नाहीत त्यांना.
बसलेत बाई जाऊन रान. बघ हे की शेजाऱ्याची विहीर आहे, एवढी त्यांची पण असली भरली बाई.
इतका पाऊस, ते विहिरीतून पाणी वाहतंय खाली, तेच ते सोयाबीन मध्ये ते
हा ना, हे शेजाऱ्याची आपल्या दोन तसल्याच झाल्यात, हे की तसलेच झाली.
ते तिकडे शेतात कसं पाणी पुढच्या रानात,
खड पाणी पाणी झाले. कशी ज्वारी पेरायची आणि कशी यायची आता खायला.
सगळ्या शेतात पाणी. आणि पाऊस उघडून दोन दिवस झाले तरी अजून रानात इतकं पाणी.
म्हणलं वाळलंय काय मग, चल बाय रानात बघून येऊ.
हे तर आठ दिवस बी वाळत नाही, तवर सोयाबीन उगून येते. इथं एक चला.
किती बाबळीला काटे.
काटे गच भरली बघ ते बांधायला.
ते शेवग्याचं झाड, नारळाचं, रामफळीचं आणि पपाया पण सगळं एकत्रच आहे.
ते काय पपाया सुद्धा पावसाने पडल्यात ना सगळ्या खाली या गळून पड्यात, मोडून पड्यात.
हम्म. नारळ पण आहे.
हम्म. ठीक आहे पपाया पावसाने तर वाटोळ गळून गेले सगळे.
आली बाई ही इथं पण आली.
एडी वावडे आपल्या आजीबाईला मदत करा.
<laughs> निसती हिंडती. बाबा अवघडच आहे आता जायचं माघारी. नदीत
काहीच नाही करतायत तिथलं आता जायचं का घरी, काय करावं इथे?
काही नाही आता, चला.
मला वाटलं थोडं गवत म्हशीला घ्यावा, काय करावं पण काय नाही. तिथलं कसं दगडी बिगडी घेतलं लगेच. मुगाचं रान होतं हे कसं पाणी वाटलं आता चालायचं सुद्धा नाही.
बाबो
चालायचं ना कसं चालावं.
इकडं बी विहीर बघा. <laughs>
सगळ्या विहिरी असल्या झाल्यात आपल्या, दोन चार विहिरीत असलंच झालं की काय करावं.
कितीच भरली भयानक.
तळ झालंय नुसतं.
हा रामफळ आहे.
रामफळे रामफळे लागले छोटे छोटे याला आता.
हम्म. तुम्ही काही चा सांगतच नाही सबस्क्राईब करायला ह्याला, मग मीच ते बघितल्यावर मग. <laughs>
रामफळ आता आले तर आता ज्वारीच्या काढणीत येतात बघ खायला.
हा बारकाले बारकाले.
हो किती छोटे छोटे आलेत.
हम्म.
हे तर केवढंच आहे. ओके ओके
सबस्क्राईब करा म्हणजे आजीबाई तुम्हाला रामफळ खायला देतात <laughs> देताना नेऊन
देईन ना रामफळ देईन.
यूट्यूब फॅमिलीला.
हा
हे असे बारीक बारीक आले दोघे.
आपल्या आजीला मदत करा थोडी थोडी.
हा
तर कांदा बघ ना,
हम्म.
कसे झालेत कांदे. हो ओके
हम्म. जरा कांदा पिवळा पडला.
पार उपटून पिवळ पार हिरून गेले, काहीच नाही याला.
हम्म.
वाहून गेला सारा, पिवळं पडे पाणी त्यांनी काही नाही राहिलं,
अवघड आहे. शेतकऱ्याचं नुकसान आहे निसर्गाने.
लय नुकसान. आंबाड्याची भाजी घेऊ का उद्याच्याला तुझी?
त्याचं सुद्धा झोडपून काढलं.
घेऊ का आंबाड्याची भाजी उद्याच्याला?
घ्या बघू आपण. चला पाणी त्या विहिरीचं पार रानातून वाहतंय.
लय पाणी वाहतंय, लय पाणी, जिकडं तिकडं पाणी, रानात यायची भीती वाटते बाई.
हे बघा सगळ्या शेतात पाणी, सोयाबीन पाण्यात. बघा ही विहीर वाटते का तरी विहीर तळ झालंय तिचं, आकार राहिले नाहीत त्यांना.
बसलेत बाई जाऊन रान. बघ हे शेजाऱ्याची विहीर आहे, एवढी त्यांची पण असली बदली बाई.
इतका पाऊस, ते विहिरीतून पाणी वाहतंय खाली, तेच ते सोयाबीन मध्ये.
हा ना, हे शेजाऱ्याची आपल्या दोन तसल्याच झाल्यात, हे की तसलेच झाले,
ते ते तिकडे शेतात कसं पाणी पुढच्या रानात,
चौखड पाणी पाणी झाले. कशी ज्वारी पेरायची आणि कशी यायची आता खायला?
सगळ्या शेतात पाणी. आणि पाऊस उघडून दोन दिवस झाले तरी अजून रानात इतकं पाणी.
म्हणलं वाळलंय काय मग, चल बाय रानात बघून येऊ.
हे तर आठ दिवस बी वाळत नाही, तवर सोयाबीन उगून येते. इथं एक चला किती बाबळीला काट.
काटे गजवरली बघते बांधाला.
ते शेवग्याचं झाड, नारळाचं, रामफळीचं आणि पपाया पण सगळं एकत्रच आहे.
ते काय पपाया सुद्धा पावसाने पडल्यात ना सगळ्या खाली या गळून पड्यात, मोडून पड्यात.
हम्म. नारळ पण आहे.
हम्म. ठीक आहे, पपाया पावसाने तर वाटोळ गळून गेले सगळे.
आली बाई ही इथं पण आली.
हा. इडी वावडे आपल्या आजीबाईला मदत करा.
<laughs> निस्ती हिंडती बाबा. अवघडच आहे आता जायचं माघारी. नदीत
काहीच नाही करतायत चिखलात आता जायचं का घरी, काय करावं इथे?
काही नाही आता, चला.
मला वाटलं थोडं गवत म्हशीला घ्यावा, काय करावं पण काय नाही.